नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
आई अंबेचा जगदंबेचा दिवस निघाला नवा, आई अंबेचा जगदंबेचा दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवा न अंबेचा मागते जोगवा, दिवस निघाला नवा न अंबेचा मागते जोगवा. आईच्या परडीला लावलं हळद कुंकू, लावलं हळद कुंकू अंबेच्या नावानं जोगवा मागू, लावलं हळद कुंकू अंबेच्या नावानं जोगवा मागू. आई अंबेचा जगदंबेचा दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवा न अंबेचा मागते जोगवा, दिवस निघाला नवा न अंबेचा मागते जोगवा. आईच्या परडीला वाहिले फुलं, वाहिले फुलं न आई सुख ठेव माझे मुलं, वाहिले फुलं न आई सुख ठेव माझे मुलं. आई अंबेचा जगदंबेचा दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवा न अंबेचा मागते जोगवा, दिवस निघाला नवा न अंबेचा मागते जोगवा. आईच्या परडीला दावला कापूर राळ, दावला कापूर राळ, आई करते सांभाळ, दावला कापूर राळ, आई करते सांभाळ. आई अंबेचा जगदंबेचा दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवा न अंबेचा मागते जोगवा, दिवस निघाला नवा न अंबेचा मागते जोगवा. आईच्या परडीला जोडीते दोन्ही हात, जोडीते दोन्ही हात, आई सुखी ठेव संसारात, जोडीते दोन्ही हात, आई सुखी ठेव संसारात. आई अंबेचा जगदंबेचा दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवा न अंबेचा मागते जोगवा, दिवस निघाला नवा न अंबेचा मागते जोगवा.
खडा मी टाकीला रांगोळी घातली पंचा लाविला दारात,
पंत्या लाविला दारात, आली आली भवानी घरात. पंत्या लाविला दारात, आली आली भवानी घरात. पंत्या लाविला दारात. लांब लांब केस कपाळी बिंदी, लांब लांब केस कपाळी बिंदी, सोन्याचा मुकुट डोक्यात, सोन्याचा मुकुट डोक्यात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, पंत्या लाविला दारात, पंत्या लाविला दारात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. कपाळी कुंकू किंचित हळद, कपाळी कुंकू किंचित हळद, नथनी तुझ्या नाकात, नथनी तुझ्या नाकात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, पंत्या लाविला दारात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. हातात चुडा पायात पैंजण, हातात चुडा पायात पैंजण, जोडवी तुझ्या बोटात, जोडवी तुझ्या बोटात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, पंत्या लाविला दारात, पंत्या लाविला दारात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. हिरवेगार पातळ बुट्टेदार चोळी, हिरवेगार पातळ बुट्टेदार चोळी, ओटी तुझ्या पदरात, ओटी तुझ्या पदरात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, पंत्या लाविला दारात, पंत्या लाविला दारात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. माझ्या देवीची कृपा आहे मोठी, माझ्या अंबाबाईची कृपा आहे मोठी, खणा नारळान भराहीची ओटी, खणा नारळान भराहीची ओटी. माझ्या देवीची कृपा आहे मोठी, माझ्या अंबाबाईची कृपा आहे मोठी, खणा नारळान भरा हिची ओटी, खणा नारळान भरा हिची ओटी. हिरवे पातळ नेसुनी जरीचे, अलंकार ल्याली नाना परीचे. हिच्या गळ्यामध्ये सोन्याची कंठी, हिच्या गळ्यामध्ये सोन्याची कंठी, खणा नारळाने भरा हिची ओटी. माझ्या देवीची कृपा आहे मोठी, माझ्या आईची कृपा आहे मोठी. खणा नारळाने भरा हिची ओटी, खणा नारळाने भरा हिची ओटी. बोटात जोडव पायी पैंजण, बोटात जोडव पायी पैंजण, खणखणती हातात कंकण, खणखणती हातात कंकण. भाडी कुमकुम शोभे केशराची उटी, भाडी कुमकुम शोभे केशराची उटी, खणा नारळाने भरा हिची ओटी, खणा नारळाने भरा हिची ओटी. माझ्या देवीची कृपा आहे मोठी, माझ्या अंबाबाईची कृपा आहे मोठी, खणा नारळाने भरा हिची ओटी. एका जनार्दनी जोडूनी कर, आई मागते ग तुला मी चुडे दान. एका जनार्दनी जोडूनी कर, आई मागते ग तुला मी चुडे दान. आशीर्वाद दे ग मला शेवटी, आशीर्वाद दे ग मला शेवटी, खणा नारळाने भरा हिची ओटी, खणा नारळानं भरा हिची ओटी. माझ्या देवीची कृपा आहे मोठी, माझ्या अंबाबाईची कृपा आहे मोठी, खणा नारळाने भरा हिची ओटी, खणा नारळानं भरा हिची ओटी. बायांनो बायांनो कांडू पानाचा विडा, रेणुकेला भरू माझ्या हिरवा चुडा, रेणुकेला भरू माझ्या हिरवा चुडा.
साज शृंगारान कुल स्वामिनी सती, सोहळा माझ्या आईचा वर्णू मी किती. साज शृंगारान कुल स्वामिनी सती, सोहळा माझ्या आईचा वर्णू मी किती. मिठ मिरच्या मोहरीन नजर काढा, मिठ मिरच्या मोहरीन नजर काढा, रेणुकेला भरू माझ्या हिरवा चुडा, रेणुकेला भरू माझ्या हिरवा चुडा. आयानो बायानो कांडू पानाचा विडा, रेणुकेला भरू माझ्या हिरवा चुडा. सात बहिणीमध्ये शोभे रेणुका लाडी, बसायाला आणा तिला घुंगराची गाडी. सात बहिणीमध्ये शोभे रेणुका लाडी, बसायाला आणा तिला घुंगराची गाडी. मुकुटाला शोभे तिच्या नवरत्नाचा खडा, मुकुटाला शोभे तिच्या नवरत्नाचा खडा, रेणुकेला भरू माझ्या हिरवा चुडा. आयानो बायानो कांडू पानाचा विडा, आयानो बायानो कांडू पानाचा विडा, रेणुकेला भरू माझ्या हिरवा चुडा. छबिना निघाला तेथे गर्दी लोटली, राहुळात रेणुका नवरी नटली. छबिना निघाला तेथे गर्दी लोटली, राहुळात रेणुका नवरी नटली. हळदी कुंकवाचा टाका गसडा, हळदी कुंकवाचा टाका गसडा, रेणुकेला भरू माझ्या हिरवा चुडा, रेणुकेला भरू माझ्या हिरवा चुडा. आयानो बायानो कांडू पानाचा विडा, आयानो बायानो कांडू पानाचा विडा, रेणुकेला भरू माझ्या हिरवा चुडा, रेणुकेला भरू माझ्या हिरवा चुडा.